Pachora नगर परिषद पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वात लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या शिवसेनेचे उमेदवार सुनीताताई किशोरआप्पा पाटील व प्रभागाच्या नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ शिवसेनेच्या प्रवक्त्या प्रा.डॉ. श्रीमती ज्योतिताई वाघमारे यांची भव्य जाहीर सभा आज दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता Pachora शहरातील जनता वसाहत मिलिंद नगर पंचमुखी हनुमान चौक येथे आयोजित असल्या कारणाने या सभेत मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आज दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता करण्यात आले आहे.
शिवसेनेच्या उपनेत्या तथा प्रवक्त्या श्रीमती ज्योतिताई वाघमारे ह्या दिनांक 28 तारखेला Pachora आणि भडगाव येथे जाहीर सभेसाठी येत आहेत. त्यांनी मला वेळ दिलेली आहे. त्यांची जाहीर सभा ही आपण 5 वाजता जनता वसाहत नागसेन नगर या भागात आपण घेतलेली आहे आणि दुसरी सभा यशवंत नगर भडगाव येथे आपण आयोजित केलेली आहे. त्याच्यामुळे भडगाव येथील यशवंत नगर आणि परिसरातील सगळ्या प्रभागातल्या सर्व जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी आग्रहाची विनंती करतो. त्याच पद्धतीने प्रभाग क्रमांक 7 मध्ये म्हणजे जनता वसाहत आणि नागसेन नगरमध्ये आपण त्यांचीच जाहीर सभा जी घेतलेली आहे, त्या जाहीर सभेला सुद्धा Pachora शहरातील सर्व समाज बांधवांनी, शिवसैनिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं अशी आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.